Jai Shri Radhakrishna. Welcome to Sangita's Kitchen. कशा आहात माझ्या सर्व मैत्रिणी? मस्त आहात ना? मस्तच राहा, चांगले चांगले पदार्थ बनवत राहा आणि खात राहा. तर मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारची पूजा तर आमच्याकडे छान अशी मस्त अशी झालेली आहे. तर त्यासाठी मी गोड नैवेद्य म्हणून पोह्यांची खीर बनवलेली आहे. तर पोह्यांची खीरेची रेसिपीच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी एक वाटी पोहे घेतलेले आहे आणि पोहे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. अर्धा ग्लास पाणी मी पोह्यांच्या वाटीमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि पोहे भिजत ठेवून दिलेले आहेत. पाहू शकता असे पोहे आपल्याला भिजवून ठेवायचे आहेत आणि पाणी काढून ते पोहे आपल्याला खिरेसाठी वापरायचे आहेत. आणि एक वाटी मी साखर घेतलेली आहे आणि एक चम्मच वेलची पूड घेतलेली आहे, 2 चम्मच घी घेतलेला आहे आणि काजू बदाम घेतलेले आहेत. आणि काजू बदाम आपण छानपैकी असं आपल्याला क्रश करून घ्यायचे आहेत. तर पातेली तर छान अशी आपली गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही अर्धा लिटर दूध टाकून घेतलेलं आहे. दूध छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला पोहे टाकून घ्यायचे आहेत. पोहेमधलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. छान असे सॉफ्ट पोहे होऊन जातात. तर एक वाटी आपल्याला पोहे टाकून घ्यायचे आहेत. आता पाणी पूर्णपणे पोहेमधलं काढून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता एक छान अशी उकळी होऊन द्यायची आहे आपल्याला. आणि ही खीर खूप छान लागते, गरमागरम खायला तर छान लागतेच. आणि तुम्ही नैवेद्यासाठी झटपट पटकन असं नैवेद्य म्हणूनही एक मेनू ठेवू शकता. मुलांसाठी किंवा तुमच्यासाठीही अशी छान अशी पटकन तुम्ही खीर बनवून खाऊ शकता गरमागरम. तर छान अशी उकळी तर आलेली आहे. तर पाहू शकता आता त्याच्यामध्ये मी एक वाटी साखर टाकून घेतलेली आहे. तर काजू बदाम क्रश करून घेतलेला आहे, तेही आपण टाकून घेऊया खिरेमध्ये. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता. आणि एक चम्मच मी वेलची पूड टाकून घेतलेली आहे ह्याच्यामध्ये. छान असं मिक्स करून घेऊया खिरेला आपण. तर पाहू शकता छान अशी उकळी देखील आलेली आहे आपल्या खिरेला. तर आता याच्यामध्ये आपल्याला 2 चम्मच घी टाकून घ्यायचं आहे.
तर मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित आणि छान अशी उकळी येईपर्यंत आपल्याला ठेवून द्यायची आहे खीर अशीच. तर पाहू शकता मस्त अशी छान अशी उकळी आलेली आहे. पुन्हा एकदा आपल्या खिरेला आपण मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता 5 मिनिटांमध्ये आपली खीर रेडी पण झालेली आहे खाण्यासाठी. पोहे छान असे दुधामध्ये शिजून गेलेले आहेत, एकदम असे सॉफ्ट होऊन जातात आणि खूप छान लागते खीर खायला गरमागरम असे. तर पाहू शकता गॅसवरून तुम्ही पातेली आता बाजूला ओट्यावर काढून घेतलेले आहे. एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया आपण आता खीर. पाहू शकता तुम्ही गरमागरम खीर तर रेडी झालेली आहे खाण्यासाठी. पोह्यांची खीर खूप छान लागते खायला, नक्कीच ट्राय करून पहा तुम्ही आणि आवडल्यास नक्कीच कमेंट करून सांगा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.